नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाच्या कथित अपहरण नाट्य प्रकरणाची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. सावंत यांच्या मुलाने चार्टर्ड विमानानं बँकॉकला जाण्यासाठी तब्बल 68 लाख रुपये खर्च केल्याची माहिती आहे. त्यामुळे हे चार्टर्ड विमानही आता चर्चेत आलंय. पण हे चार्टर्ड प्लेन म्हणजे नेमकं काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर चार्टर्ड प्लेन हे नेमकं काय आहे? या प्लेनने कधीही कुठेही जाता येतं का? कमर्शियल फ्लाईटच्या तुलनेत त्याचा खर्च किती येतो? चार्टर्ड प्लेनमध्ये मिळणाऱ्या सुविधांपासून ते त्यावर होणाऱ्या खर्चाबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात. पहिला प्रश्न, चार्टर्ड प्लेन म्हणजे नेमकं काय? तर चार्टर्ड फ्लाईट ही भाड्याने घेतलेली फ्लाईट असते. हे विमान नियमित मार्गासाठी शेड्यूल केलेलं नसतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काही वेळासाठी भाड्याने घेतलेल्या विमानाला चार्टर्ड प्लेन असं म्हटलं जातं. चार्टर्ड फ्लाईटचे अनेक प्रकार असतात, ज्यामध्ये टूर, ग्रुप ट्रॅव्हल, खास इव्हेंटसाठी यांचा वापर केला जातो. हे विमान किती वाजता उडणार, किती वाजता विमानतळावर उतरणार या सर्व बाबी विमानाचा मालक ठरवतो. पण त्यासाठी एअरपोर्ट प्रशासनाची परवानगी घेतली जाते. बऱ्याचदा अनेकांचा प्रायव्हेट जेट आणि चार्टर्ड फ्लाईटमध्ये गोंधळ होतो. त्यामुळे तुम्हाला हे माहीत असायला हवं की खासगी जेटमध्ये 4 ते 18 सीट्स असतात, तर चार्टर्ड फ्लाईटमध्ये 8 सीटर खासगी जेट किंवा 180 सीटर विमान देखील असू शकतं. जर चार्टर्ड प्लेनने प्रवास करणारे सर्व लोक भारतीय असतील तर उड्डाणाची प्रक्रिया खूप सोपी असते. नागरी किंवा संरक्षण विमानतळावरूनही विमानं उडू शकतात. केवळ त्यासाठी 2 ते 3 तास आधी परवानगी घ्यावी लागते. मात्र त्या विमानांमध्ये परदेशी व्यक्ती असल्यास त्यासाठी स्वतंत्रपणे मान्यता घ्यावी लागते. या मंजुरी प्रक्रियेला 1 ते 7 दिवस लागतात. त्यामुळे भारतीय प्रवासी चार्टर्ड फ्लाईटने अवघ्या 2 ते 3 तासात कधीही आणि कुठेही जाऊ शकतात. पण चार्टर्ड फ्लाईटसाठी खर्च किती येतो? तर कमर्शियल फ्लाईटच्या तुलनेत चार्टर्ड प्लेनचा खर्च अनेक पटींनी जास्त असतो. तुम्ही जर सेकंड हँड प्रायव्हेट जेट खरेदी करायला गेला तर तुम्हाला $3 मिलियन पर्यंत खर्च करायला लागू शकतो. पण जर तुम्ही नवीन प्रायव्हेट जेट खरेदी करत असाल तर तुम्हाला किमान $5 मिलियन इतका खर्च करावा लागेल. आणि समजा तुम्हाला प्रायव्हेट जेट भाड्याने घ्यायचं असेल तर तुम्हाला एका तासाला 1.5 ते 2 लाख रुपये मोजावे लागतील. म्हणजेच तुम्ही जर एका दिवसाचे 6 तास प्रायव्हेट जेट भाड्याने घेऊन फिरला तर तुम्हाला किमान 9 ते 12 लाख रुपये इतका खर्च करावा लागेल. आता तानाजी सावंतांचा मुलगा आपल्या मित्रांसोबत चार्टर्ड प्लेनने बँकॉकला निघाला होता. त्यासाठी तब्बल 68 लाख रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती आहे. मग आता तानाजी सावंत यांच्या मुलाने किती तासासाठी चार्टर्ड प्लेन खरेदी केलं असेल याचा हिशोब ऋषीराज सावंत यांनाच माहीत. कमर्शियल फ्लाईट बुक केली असेल तर दिल्लीहून मुंबईला येण्याचा खर्च 1 लाख रुपयांपर्यंत जातो. पण जर तुम्हाला खासगी जेटनं प्रवास करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला किमान 10 लाख रुपये खर्च करावे लागतील.
चार्टर्ड प्लेनमध्ये अनेक सोयी सुविधा मिळतात. एकाच दिवसात अनेक ठिकाणी प्रवास करणं देखील सोपं असतं. तसंच तुम्ही येण्या जाण्याची वेळ स्वतः ठरवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला केवळ विमानतळ प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते. एरवी प्रवास करताना आपल्याला फ्लाईटच्या किमान 1.5 तास आधी विमानतळावर पोहोचावं लागतं. पण जेव्हा तुम्ही चार्टर्ड विमानाने प्रवास करत असता तेव्हा तुम्हाला इतक्या लवकर विमानतळावर पोहोचावं लागणार नाही. बहुतांश चार्टर्ड प्लेन्समध्ये वायफायसह इतर एंटरटेनमेंट सुविधा देखील मिळतात. हल्ली अनेक चार्टर्ड प्लेन्समध्ये OTT प्लॅटफॉर्मचा ॲक्सेस देखील मिळतो. ग्रुपसाठी विशेष केअरटेकर देखील या विमानांमध्ये असतात.